मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आपल्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं म्हटलं आहे. आधीही आम्हीच निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पुढेही आम्हीच न्याय देऊ असे फडणवीस म्हणाले. त्यावर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलं आहे. जनतेने निवडून दिलं आहे, जनतेचे मन पुन्हा पुन्हा जिंकायचे असते, त्यांना द्यायचे असते. जर ते देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू असे म्हटले असतील तर चांगली गोष्ट आहे. त्यांनी ते केलं तर मी मागेच म्हटलो होतो की समाज त्यांचं अभिनंदन करेल, त्यांना डोक्यावर घेऊन नाचेल, आताही तेच करेल असे मनोज जरांगे पाटील म्हणाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री म्हणून शपथ घेत असताना देखील प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणाले होते, मला राजकारणात पडायचं नाही, मी आरक्षणासाठी लढतो आहे. राजकारणाचा नाद असता, स्वार्थी असतो तर माझ्या समाजाचे लोक उभे केले असते. माझ्या समाजाला डाग लागेल असे मी एकही पाऊल उचलले नाही. आमच्या समाजाच्या लोकांनी मतदान केले, आमदार निवडून आणले, आता त्याच आमदारांना समाजातील पोरं आरक्षणासाठी काय करणार असे प्रश्न विचारणार आहेत. आरक्षणासाठी समाज पुन्हा रस्त्यावर उतरेल असे देखील मनोज जरांगे पाटील म्हणाले.